नमस्कार. आज आपण खवा, मिल्क पावडर असे काहीही न घालता दाटसर क्रीमी बासुंदी बनवूया. फक्त दूध आणि साखर हे दोन साहित्य वापरून पारंपरिक पद्धतीने बासुंदी बनवल्यामुळे चवीला खूपच छान लागते. बासुंदी रवाळ, क्रीमी, दाटसर व अतिशय टेस्टी झाली आहे. एका ट्रिकमुळे तुमचीही बासुंदी अशीच टेस्टी व सुंदर रंगाची होईल. बासुंदी बनवण्यासाठी कढईत दीड लिटर फुल फॅट दूध घालूया. कढई जाड तळाची व पसरट घ्यावी, त्यामुळे बासुंदी तळाला करपत नाही व लवकर आटते. दुधाला उकळी आणूया. उकळी आल्यावर ह्यावर आलेली साय व कडेची साय दुधात मिसळूया, त्यामुळे बासुंदी एकसारखी होते. कढईच्या तळाला करपू नये म्हणून दूध मधून मधून हलवावे. तुमच्याकडे म्हशीचे दूध अवेलेबल असेल तर तेही घेऊ शकता. फुल फॅट दूध किंवा म्हशीच्या दुधाला साय जास्त येते, त्यामुळे बासुंदी परफेक्ट होते, दाटसर होते. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. केशरच्या सात ते आठ काड्या घालूया. ह्यामुळे बासुंदीला खूप छान चव व रंग येतो. गॅसची फ्लेम लो आहे. हे आटण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटे लागणार आहेत. वेळ वाचवायचा असेल तर दूध आटवण्यासाठी दोन वेगवेगळ्या कढईत दूध विभागून आटवावे. ह्या वेळेत दूध मधून मधून हलवावे. त्यावर आलेली व कडेची साय दुधात मिसळावी. हे एक लिटर होईपर्यंत आटवून घेऊया. आता कढईत एक छोटा चमचा साजूक तूप, त्यात काजू, पिस्ता व बदामाचे काप हलकेसे भाजून घेऊया. असे भाजून ड्रायफ्रूट्स घातले तर बासुंदीची चव अजून वाढते. ड्रायफ्रूट्स हलकेसे भाजले आहेत, काढून घेऊया. दूध आटले आहे, बासुंदी घट्ट झाली आहे. थंड झाल्यावर हे अजून घट्ट होईल. पारंपरिक पद्धतीने बासुंदी करताना विशेष काळजी घेतली तर ती दाटसर व लच्छेदार होते. ताटात स्वीट डिश म्हणून ही बासुंदी वाढवू शकता. बासुंदीसाठी आपण अर्धा कप साखर घेतली आहे. ही शंभर ग्रॅम आहे. ह्यातील अर्धी साखर घालूया. उरलेल्या साखरेचे काय करायचे ते बघूया. तुम्हाला किती गोड बासुंदी आवडते त्या प्रमाणात साखर घेऊ शकता. एक उकळी आणूया. तोपर्यंत उरलेल्या साखरेचे कॅरमल करूया. त्यासाठी जाड तळाच्या कढईत उरलेली पाव कप साखर पसरून ठेवूया.
गॅसची फ्लेम लो आहे. फ्लेम लो ठेवणे हे फार महत्त्वाचे आहे. साखरेचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. आता उलटण्याने मिक्स करूया, नाहीतर साखर करपू शकते. आता ह्यानंतर खूप काळजीपूर्वक लक्ष देऊन पिवळसर रंग होईपर्यंतच शिजवावे. त्यापेक्षा जास्त शिजवले तर बासुंदीची चव बिघडेल. त्यामुळे थोडा कमी रंग असताना गॅस बंद केला तरीही चालेल. आता कॅरमल तयार आहे. हे बासुंदीत थोडे थोडे घालूया. दुधाला गोडपणा असतो, त्यामुळे साखर कमीच घालावी. गरम बासुंदीत गरम कॅरमल घालावे, नाहीतर ती विरघळणार नाही. फक्त कॅरमल करपू देऊ नये. मार्केटमधील बासुंदीत भेसळ असण्याची शक्यता असते, त्यामुळे घरीच बनवली तर टेस्ट छान लागते. ही गरम किंवा थंड पिऊ शकता. पुरीबरोबर खायची असेल तर थोडी घट्ट हवी व प्यायची असेल तर थोडी पातळ हवी. इथे आपण थोडीशी घट्ट केली आहे. अर्धा छोटा चमचा वेलची पावडर, भाजलेले ड्रायफ्रूट्स, थोडेसे ड्रायफ्रूट्स डेकोरेशनसाठी काढून ठेवले आहेत. वेलची पावडर शेवटी घातल्यामुळे तिचा सुवास टिकून राहतो. बासुंदी रवाळ, लच्छेदार व दाटसर झाली आहे. बासुंदी तयार आहे. ही बनवायला खूपच सोपी आहे, खूपच टेस्टी झाली आहे. तयार आहे पारंपरिक पद्धतीने रवाळ, लच्छेदार व दाटसर बासुंदी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.